जत नगरीची कुलस्वामिनी श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेनिमित्त येणाऱ्या भाविक भक्तांचे हार्दिक स्वागत. स्वागतोत्सुक माननीय श्री विक्रमदादा ताड, भाजप युवा नेते, शिवाजीराव ताड सर, फ्युअल स्टेशन जत व सर्व विक्रमदादा ताड मित्रपरिवार, जत.
आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज.
यल्लू आईचा उदो उदोच्या जयघोषात आज श्री यल्लम्मा यात्रेच्या पहिल्या दिवशी लाखो भक्तांनी सर्वांगावर देवीचा गंध लावून व लिंब नेसून फेडला नवस. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री यल्लम्मा देवी यात्रेस कालपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून आज यात्रेतील पहिला दिवस गंधोटगीचा होता. यल्लू आईचा उदो उदो जयघोषात लाखो भाविकांनी देवीचा गंध नेसून दर्शन घेतलं. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या व नवसाला पावणारी देवी अशी सर्वदूर ख्याती असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या मार्गशीर्ष यात्रेस आज गुरुवारपासून मोठ्या उत्साहात सुरुवात झाली असून याच यात्रेच्या पहिला गंधोटगीच्या दिवशी लाखो भाविक भक्तांनी सर्वांगावर गंध लावून व लिंब नेसून देवीचा नवस फेडला. सोमवारी पहाटे गुदेवीचे पुजारी सुभाष कोळी व स्वप्नील कोळी यांनी यल्लम्मा देवीची अभिषेक पूजा करून देवीची खणा नारळानं ओटी भरली. त्यानंतर देवीची विधिवत पूजा व आरती करण्यात आली. आपल्या शरीराच्या व्याधी व रोग दूर व्हावेत, आपल्यावर देवीची कायम कृपा राहावी यासाठी ज्या भाविक भक्तांनी देवीला नवस बोलले होते व देवीकडे साकडे घातलेले होते ते लोक आपल्या नवस फेडण्यासाठी आज आले होते. श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान यात्रेत नवस फेडण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांसाठी कृत्रिम पद्धतीनं स्नानकुंड बांधली आहेत. पुरुषांसाठी व स्त्रियांसाठी अशी दोन स्वतंत्र स्नानकुंड तयार करून त्यामध्ये पाणी सोडलंय. भाविक भक्त या स्नानकुंडात स्नान करून हातपाय ओले करून यल्लम्मा देवी मंदिर परिसरात बसलेल्या जोगतिनींकडून गंध लावून घेऊन लिंबाचा डहाळा कमरेला बांधून घेऊन देवीच्या मंदिरासभोवती 5 प्रदक्षिणा काढून त्यानंतर देवीचं दर्शन घेऊन आपला नवस फेडताना दिसत होते. आज देवीचा गंधोटगीचा दिवस असल्यानं सकाळपासून हजारो भाविक भक्त देवीचा नवस फेडून देवीचं दर्शन घेण्यासाठी रांगेत उभे होते. भाविक भक्तांना चांगल्या प्रकारे देवीचं दर्शन घेता यावे याकरिता श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जत यांच्या वतीनं नव्यानंच दर्शन मंडपाची उभारणी केली आहे. मंदिर परिसरात बॅरिकेटिंग लावून दर्शनाची चांगली सोय केल्यानं भाविक भक्तांना चांगल्या प्रकारे देवीचं दर्शन घेता येत आहे.
यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जतचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांनी यात्रेकरूंसाठी फिरते शौचालय, पिण्याच्या पाण्याची सोय उपलब्ध करून दिली आहे. त्याचप्रमाणे यात्रा चांगल्या प्रकारे पार पडावी यासाठी RR college जतचे NCC विद्यार्थी, पंढरपूर येथील 50 तरुणांची खाजगी सुरक्षा व्यवस्था तयार केली आहे. यात्रेत कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी बाहेरून पोलीस बंदोबस्त मागवलाय. यात्रेतील हुल्लडबाजसाठी गुंडा पथक व चोरट्यांच्या बंदोबस्तासाठी साध्या वेशातील पोलिसांची करडी नजर राहणार आहे. श्री यल्लम्मा देवीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरवण्यात आली असून यात्रेत पंढरपूर येथील मेवा मिठाईचे व्यापारी खंडागळे बंधू यांच्यासह विविध व्यवसायांचे हजारो स्टॉल लागले. सुप्रसिद्ध तमासगीर मंगला बनसोडे यांचा तमाशाही यात्रेत आलाय. जतचे भाजपा आमदार श्री गोपीचंद पडळकर यांनी व त्यांच्या समर्थकांनी मागील वर्षाप्रमाणेच यावर्षीही यात्रेत जत बिळूर रस्त्याला लागून भाविकांसाठी मोफत अन्नछत्र चालू केलं आहे. यात्रेत मौत का कुवा याबरोबरच आकाशी पाळणे, जहाज, लहान मुलांसाठी वॉटर बोटिंग व विविध प्रकारची मनोरंजनाची साधनं आली आहेत. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमार्फत यात्रेत कृषी प्रदर्शन भरवण्यात आले असून जतचे प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व फीत कापून कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन करण्यात आले. यावेळी उपविभागीय कृषी अधिकारी प्रदीप कदम, जतचे निबंधक अमोल डफळे, सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय उर्फ नाना शिंदे, जत बाजार समितीचे सभापती शकुंतला बिराजदार, सांगली बाजार समिती सचिव महेश चव्हाण, सहसचिव केंगार, बाजार समिती संचालक रमेश पाटील, बाबासाहेब माळी, बिराप्पा शिंदे आदी मान्यवर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रदर्शनाचा लाभ यात्रेकरूंनी घेण्याचं आवाहन सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुजय शिंदे यांनी केले आहे. त्याचप्रमाणे जत बिळूर रस्त्यावर बाजार समितीच्या वतीनं जनावरांचा मोठा बाजार भरवण्यात आलाय. जतची ही यात्रा खिलार जातीच्या जनावरांसाठी म्हणून प्रसिद्ध असून बाजार समितीच्या वतीनं जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे. या जनावरांच्या बाजारात मोठ्या प्रमाणात जनावरे विक्रीसाठी आल्यानं यात्रेत जनावर बाजार खरेदी विक्रीतून कोट्यावधी रुपयांची उलाढाल होत आहे. मंगळवार दिनांक 16 रोजी यल्लम्मा देवीच्या यात्रेचा महानैवेद्याचा दिवस असून जत संस्थांच्या वतीनं श्रीमंत डफळे यांच्या राजवाड्यातून वाजत गाजत दुपारी 12 वाजता नैवेद्य आणून देवीला दाखवला जातो. तर दिनांक 17 रोजी देवीच्या पालखीची नगर प्रदक्षिणा व कीच कार्यक्रम. याच दिवशी देवीच्या मंदिर दर्शनासाठी भाविकांना बंद व पुढील यात्रेची ट्रस्टचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांच्याकडून पुढील वर्षी भरवण्यात येणाऱ्या यात्रेच्या तारखेची घोषणा व प्रसिद्धी पत्रक वाटप.
दिनांक 19 रोजी अमावस्ये दिवशी देवीचं मंदिर भाविक भक्तांना दर्शनासाठी खुले असं या यात्रेचे कार्यक्रम आहे. यावेळी प्रथमच यात्रेच्या इतिहासात नवीन घडामोडी घडल्या असून यात्रेच्या जागेवरून वर्षानुवर्ष यात्रा ज्या जागेवर भरवली जात होती त्या जागेचे खाजगी मालक व श्री यल्लम्मा देवी प्रतिष्ठान जत यांच्यात यात्रेच्या जागेवरून वाद वाढत गेल्यानं ट्रस्टचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांनी यात्रेसाठीची खाजगी जागा सोडून दिली असून या यात्रेच्या सर्वे नंबरला लागून मोठी पूर्व पश्चिम चालीची अशी गंधर्व ओढ्यापर्यंत 7 फूट उंचीची RCCमध्ये भिंतीचे लाखो रुपये खर्च करून बांधकाम करून घेतले. प्रतिष्ठानच्या या निर्णयामुळे भाविक भक्त नाराज झालेत. अशानं यापुढील काळात ही महाराष्ट्रातील मोठी यात्रा मोडकळीस येण्यास फार काळ लागणार नाही अशी भीतीही यल्लम्मा भक्तांनी व्यक्त केली आहे. यावेळी प्रतिष्ठाननं प्रतिष्ठानच्या मालकीच्या जागेच्या उत्तर बाजूनं RCC भिंतीचं मोठं बांधकाम करून या भिंतीच्या बाजूनं दक्षिण पूर्व पश्चिम चाळीचा 40 फूट रुंदीचा रस्ता सोडला असून या भिंती लगत असलेली जागाही व्यापाऱ्यांना भाड्यानं दिली आहे. या प्रतिष्ठाननं यावेळी कमी जागेत योग्य असं नियोजन केलं असलं तरी परिसरात पंढरपूर येथील सुप्रसिद्ध मेवा मिठाई व्यापारी खंडागळे बंधू यांच्यासह सर्व प्रकारचे स्टॉल आलेत. हॉटेल, खानावळ, सौंदर्य प्रसाधने लाईन, रसवंती गृहे, शोभेच्या वस्तू, खेळण्याची दुकाने, बांगडी लाईन, भांडी लाईन, स्वेटर लाईन, नारळ व्यापारी, हळद कुंकू व्यापारी आदी व्यापारी मंडळींनी आपापले स्टॉल लावले आहेत.
नमस्कार मंडळी, आज आपण आहोत जत येथील ग्रामदैवत, महाराष्ट्रासह कर्नाटक राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेले व नवसाला पावणारी अशी जागृत देवी श्री यल्लमा देवी मंदिर परिसरामध्ये. मंडळी, आज श्री यल्लमा देवीच्या यात्रेस सुरुवात झाली असून लाखो भाविक या ठिकाणी श्री यल्लमा देवीच्या दर्शनासाठी येऊ लागलेले आहेत. मंडळी, आज श्री यल्लमा देवी यात्रेचा गंधोटकीचा दिवस आहे. मंडळी, गंधोटकीचा दिवस म्हणजे या दिवशी जे देवीला नवस मागितलेलं असतं, ज्यांना म्हणजे काही दुर्धर आजार असेल, त्वचा रोग असेल, काही त्यांचे आरोग्याचे प्रॉब्लेम असेल, तर त्या आरोग्यातून त्या भक्तांची सुटका व्हावी यासाठी त्यांनी देवीला साकडं घातलेलं असतं आणि नवस केलेलं असतं की देवी, मला या आजारापासून मुक्त कर, या आजारापासून मला दूर कर. असं ज्या भक्तांच्या बाबतीत झालेलं आहे ते सर्व भक्त या ठिकाणी येऊन देवीच्या समोर असलेल्या स्नानकुंडामध्ये आंघोळ करून, नवीन कपडे परिधान करून, लिंब नेसून, गंध घेऊन देवीच्या मंदिराभोवती 5 प्रदक्षिणा घालून आपले नवस पूर्ण करतात आणि हा नवस फेडला म्हणून देवीला नमस्कार करून मंडळी लोक यात्रा करून परत जातात.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.